प्रफुलवान खेडे यांचे हे पुस्तक मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे समस्त माता विनंती आहे की घरातील प्रत्येक आर्थिक व्यवहाराची तुम्ही माहिती करून घ्या त्यावर विचार करा सल्ले द्या तो अधिक चांगल्या प्रकारे कसा करता येईल ते शिका अभ्यास करा आणि पुढच्या वेळी कमीत कमी चुका करत स्वतःची अन कुटुंबात आर्थिक प्रगती तीचा हाती अर्थ साक्षरतेची दोरी ज्यांच्या आयुष्यात कायमचा अंधारच आहे त्यांना उजेडाचे सूर्याचे काय कौतुक भारतात स्त्रियांच्या नशिबात हा अंधार शतकानुशतांचा शिक्षणाने तो काही प्रमाणात मिटला असला तरी आनंदाचे खरे इंद्रधनुष्य आर्थिक स्वातंत्र्यात आहे शिकली प्रगती झाली. झाली एक स्त्री शिक्षित तर एक घर शिक्षित होते. एक घर शिक्षित झाले तर एक गाव शिक्षित होते आणि अशी गाव शिक्षित झाले तर समाज शिक्षित होतो सावित्रीबाई महात्मा फुले यांच्यावरील भाषणावेळी किंवा शिक्षण क्षेत्रातील इतर समाज सुधारकांविषयी भाषण करताना किंवा सरकारी जाहिरातही ही, ही आणि अशी अनेक वाक्य आपण सर्वोच्च लहानपणापासून वाचतो ऐकतो बोलतो इतकेच काय आपल्या सर्वांना हे अगदी मनोमन पटलेही ज्या ज्या कुटुंबात स्त्रिया शिकल्या ती घरे खरोखर प्रगतीकडे वाटचाल करतात हे आपण सगळीकडे पाहतो तरीही मुलगा मुलगी असा भेदभाव पाहायला मिळतो शहरी असो वा ग्रामीण आजही उच्च शिक्षणात मुलांच्या खर्चाला बऱ्यापैकी प्राधान्य दिले जाते एखादी नवीन प्रॉपर्टी घेताना सहसा मुलाचे नाव लावतात मुलगी म्हणजे दुसऱ्यांच्या घरी हे खूळ डोक्यातून जातच नाही कित्येक ठिकाणी अगदी बारावीपर्यंत पर्यंत शिक्षण पूर्ण झाले कि मुलींचे लग्न लावून दिले जाते जास्त शिकली तरी शिकलेली मुलं मिळतीलच याची खात्री नसते किंवा आर्थिक परिस्थितीची हदबलता आणि सामाजिक प्रगती टीव्ही समाज माध्यमे आणि इंटरनेटवर वर दिसते तशी प्रत्यक्षात ग्राउंडवर वर नसल्यानेही अनेकदा खरी कारणे समोर येत नाहीत भारतात ब्रिटिश येण्यापूर्वी स्त्रियांच्या सामाजिक आणि कौटुंबिक स्थितीबद्दल तर न बोललेलेच बरे त्यातही शिक्षणाचे प्रमाण अगदी नगण्य दोन ते सहा टक्के अत्यल्प होते अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत महात्मा ज्योतिबा फुलेंनी स्त्रियांसाठी शाळा काढली आणि सावित्रीबाईंसोबत खऱ्या अर्थाने क्रांतीला सुरुवात झाली आज एकशे बहात्तर वर्षानंतरचा कालखंड आणि आपल्या देशात स्त्रियांवरील होत असलेले अत्याचार आणि एकूण सामाजिक स्थिती पाहता त्या काळात त्यांना किती संघर्ष करावा लागला असेल याची कल्पना केली तरी अंगावर शहारे येतात आता या सर्व स्त्री शिक्षणाचा आणि आपल्या पैशा पाण्याच्या गोष्टीचा काय संबंध असाही विचार तुमच्या मनात येऊ शकतो जो रास्तही आहे परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात त्याप्रमाणे आय मेजर द प्रोग्रेस ऑफ कम्युनिटी बाय द डिग्री ऑफ प्रोग्रेस विच वुमन हॅव अचीव याच समाजातील सर्व स्तरातील गरीब श्रीमंत सामाजिक मागास प्रगत ग्रामीण शहरी गृहिणी नोकरी धंदा करणाऱ्या विधवा अपंग आणि अगदी एकूण एक स्त्रियांच्या हक्काचा आणि अधिकाराचा मुद्दा येतो त्यात पुरुषांसह स्त्रियांना मिळालेला मतदानाचा अधिकार असेल वडील आणि पतीच्या संपत्तीमधील समान मालकी हक्क असेल स्वतःच्या विकासाचे तसेच निर्णयाचे स्वातंत्र्य असेल शिक्षण आणि पुढे पर्यायाने मिळालेले आर्थिक स्वावलंबन आणि आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होणाऱ्या मूलभूत अधिकारांपर्यंत पेक्षा निश्चित आज चांगली परिस्थिती आहे कित्येक मुली महिला शिकल्या त्या नोकरी उद्योगधंदा विज्ञान तंत्रज्ञान संरक्षण कला नाटक चित्रपट बँकिंग तसेच अगदी प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर आहेत पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्या पैसे कमवतात नेतृत्व करतात अगदी गृहिणी असलेल्या स्त्रियाही आर्थिक व्यवहाराच्या बाबतीत प्रचंड स्वावलंबी आणि माहितगार झालेल्या पाहायला मिळतात हे सर्व खरे असले तरी आजही आर्थिक निर्णय घेताना त्यांचा सल्ला किंवा मत बहुतांश वेळा विचारातही घेतले जात नाही आपली पुरुष प्रधान संस्कृती कितीही केले तरी त्यांना हे सत्य कोणताही संवेदनशील माणूस नाकारू शकत नाही स्त्रियांना घर खर्च किंवा फार पारत कपडे दागदागिने किराणा सामान भाजीपाला भांडी किंवा काही इलेक्ट्रॉनिक्सच्या खरेदी पलीकडे फार काही स्वतंत्र इन्शुरन्स शेअर बाजार किंवा उद्योग व्यवसायाशी निगडीत गुंतवणुकीच्या व्यवहारात त्यांना फार अधिकार दिले जात नाही बहुतांश ठिकाणी तर मतही विचारत घेतले जात नाही फक्त कल्पना दिली जाते की शेवटी पुजेला बसण्यापुरता मान सन्मान अगदी सरास हे असेच होत आहे असे नाही बऱ्याच मोठ्या प्रमाणात आता बदल ही होत आहे किततेक महिला आता स्वतःचे डीमॅट अकाउंट उघडून व्यवहार करत आहेत चांगले उत्पन्न असलेल्या तर अगदी लग्नाच्या आधी घर खेत आहे बचतीच्या, गुंतवणुकीच्या आणि आर्थिक स्वातंत्र्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. यात प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ व्हायला हवी. यासाठी प्रत्येक घरात विशेष प्रयत्न व्हायला हवेत. काही ठराविक रम~ रक्कम महिलांनीही फक्त बचत न करता विविध ठिकाणी गुंतवायला हवी. कॅल्क्युलेटर रिस्क घ्यायला हवी. घरात एखाद्या गुंतवणुकी संदर्भात टॅक्स प्लॅनिंग संदर्भात चर्चा सुरू असेल तर त्यात महिलांनी स्वतःहून घ्यायला हवा एकदा का पैसे दिले आणि त्यात चुकून नुकसान झाले तर त्याचा परिणाम संपूर्ण कुटुंबाच्या मानसिक स्वास्थ्यावर होणार असतो त्यामुळे आर्थिक व्यवहार चोख व योग्यच व्हायला हवा हा कटाक्ष अत्यंत महत्वाचा असतो यात बऱ्याचदा करून उधारीवर किंवा अधिक व्याज देऊन एखादी गुंतवणूक होत असेल आणि ती चुकीची असेल तर त्याला ठामपणे विरोध व्हायला हवा सुरुवातीला ही मते विचारात नाही घेतली तरी हळूहळू परिस्थिती शंभर टक्के सुधारते माझी समस्त माता भगिनींना वैयक्तिक विनंती आहे की घरातील प्रत्येक आर्थिक व्यवहाराची तुम्ही माहिती करून घ्या त्यावर विचार करा सल्ले द्या तो अधिक चांगल्या प्रकारे कसा करता येईल ते शिका अभ्यास करा आणि पुढच्या वेळी कमीत कमी चुका करत स्वतःची कुटुंबात आर्थिक प्रगती करा स्त्री असो की पुरुष दोघेही आयुष्यात स्वप्न पाहतात दोघांनाही पूर्ण करायची असतात स्वतः सह कुटुंबाचे उंचावयाचे असते चांगले आरोग्य पैसा नोकरी धंद्यात यश आणि बेसिक गरजा भागवण्यासाठी सुरक्षित उत्पन्न असणे गरजेचे असते खरे तर यालाच आर्थिक साक्षरता आणि आर्थिक स्वातंत्र्य म्हणतात त्यासाठी एका मोठ्या जनजागृतीची चळवळीची गरज आहे स्त्री असो कि पुरुष तसे पाहिले तर दोघांनाही आर्थिक साक्षर व्हायची गरज आहे या बाबतीत मात्र आपल्या सामाजिक आणि कौटुंबिक उतरडीत उतर्दे, स्त्री अजूनही पुरुषांच्या खूपच मागे आहे तिला प्रत्येक घरात समोरून प्राधान्य मिळाले असे नाही तिला स्वतः आता पुढे यायला हवे आर्थिक व्यवहार त्यांची गुंतवणूक शिकायला हवी वडील भाऊ पती सासरे मित्र यांच्या खांद्याला खांदा लावून ठाम उभे राहायला हवे आपल्याला हा समाज म्हणून आर्थिक साक्षर व्हायचे असेल तर प्रथम एक स्त्री आर्थिक साक्षर झाली पाहिजे मग ती तिच्या घराला आर्थिक स्वातंत्र्य प्राप्त करून देईल अशा अर्थसाक्षर घरामुळे पुढे गाव आणि शहर अर्थसाक्षर होतील आपोआपच आपला संपूर्ण समाज आर्थिक साक्षर आणि स्वतंत्र होईल सुखी प्रगत आणि समाधानी आयुष्याचा मार्ग या अशा आर्थिक संपन्नतूनच जातो सर्वांचे मनापासून धन्यवाद